काय काय अंदाज आहे तुम्हाला? तुम्ही अंदाजे किती सीटा मागू शकता?
आणि मागू शकता ते सगळं नेगोसिएट, म्हणजे जेव्हा चर्चा होईल त्याच्यात होईल. आम्ही एकच ठरवलं की महाविकास आघाडी ह्या वेळी सरकार बदलणार आहे. कारण का हे MBBS सरकारला, मी सगळ्या डॉक्टरांची माफी मागून हे वाक्य बोलते की MBBS सरकार, MBBS सरकार म्हणजे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचारी हे जे सरकार आहे ना, त्याला महाराष्ट्रातून हद्दपार करून एक पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हे करण्याची गरज आहे. कारण महाराष्ट्र या भ्रष्टाचारामुळे, महागाई आणि बेरोजगारीमुळे प्रचंड अडचणीत महाराष्ट्रातली मायबाप जनता आहे. दुधाला भाव नाही, शेतीमध्ये काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. 118 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार फक्त शेती खात्यात झाला आणि मी म्हणत नाही आहे, RSSचा तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर बातमी मी बघितली आहे आणि नंतर वर्तमानपत्रात वाचली आहे की RSSनी भेट घेतली देवेंद्र फडणवीसजींची आणि त्यांना विनंती केली की एक डी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट जो ट्रान्सफर होतात पैसे डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये, ते 118 कोटी रुपये जे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जायचे होते ते बदलून 118 कोटी रुपये सरकारने काहीतरी बियाणं घेतली आणि ती चांगली घेतली नाही. मी जे जे बोलते हे माझे शब्द नाही आहेत, मी तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात RSSनी जे आरोप केलेत तेच तुमच्यासमोर मांडते. माझी एवढीच अपेक्षा होती की देवेंद्रजींनी याची इन्क्वायरी लावायला हवी होती, पण अर्थातच लावलेली नाही आहे. त्याच्यामुळे मग कपास, सोयाबीन, दुधाची काय परिस्थिती आहे तुम्ही पाहताय. त्या संपूर्ण भागात दुधाला इथे भाव नाही आहे आणि शहरात गाईचं दूध आणखीन 2 रुपयांनी वाढवलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने ठरवलंच आहे ह्या सरकारने की शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचंच. त्यामुळे दुर्दैव आहे की ना प्रशासनात चांगली कामं चालली आहेत, ना शेतकरी फार खुश आहे, ना महिलांच्या बाबतीत किंवा क्राईम. एक काळ असा होता की महाराष्ट्राकडे एक आदर्श म्हणून बघायचे, पण आज तुम्ही डेटा पाहून बघा, जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष सरकारमध्ये येतं तेव्हा क्राईम वाढतं असं मी म्हणत नाही, केंद्र सरकारचा डेटा म्हणतो. आणि मग पहिल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये नागपूरमध्ये क्राईम जास्त असायचा, आता तुम्ही बदललंय. आज दुर्दैव आहे आणि मला वेदना होतात हे बोलताना, पण पुणे हे आज राज्याचं क्राईम कॅपिटल झालंय. सगळ्यात जास्त क्राईम डेटा सांगतो की हे पुणे जिल्ह्यात आज आहे.